नमस्कार, मी लीना. मंडळी, आपण बऱ्याच वेळेला नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार बनवतो, जसं इडली, डोसा, उत्तप्पा किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे डोसे. आणि काही वेळेला असं होतं ना की घरात नारळ नसतो, सो त्याला जी चटणी लागते ती कशी बनवायची हा प्रश्न पडतो. तर आज आपण बनवणार आहोत की नारळ न वापरता इडली डोशासाठी किंवा कुठल्याही स्नॅक्ससाठी एक कॉमन चटणी जी तुम्ही कधीही घरी बनवू शकता. बघूया कशी करायची ते. त्याच्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर छान धुवून घ्यायची कोथिंबीर, मुठभर कोथिंबीर आहे. एक तीन मिरच्या घेतल्यात. मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं की कढीपत्ता आणला की मी स्वच्छ धुवून तो सुकवून ठेवते. तसा कढीपत्ता आहे, एक वीस पंचवीस कढीपत्त्याची पानं आहेत, थोडीशी चिंच आहे. त्याच्यानंतर पाववाटी डाळ जे आपण चिवड्याला वापरतो, दोन चमचे दाण्याचं कूट घेतलं आहे मी आणि मीठ साखर वापरणार आहे. बघूया आता कोथिंबीर आहे ती घालते आधी. तर हे जे आहेत चिंच ती घेते, कढीपत्ता घेणार आहे सगळा. कढीपत्त्याने पण खूप छान चव येते. अगेन मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्या घरात जरा तिखट आवडतं त्यामुळे मी तीन घेतले. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर दोन घेतल्यात तरी चालेल. आणि मागे पण मी सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की तुम्हाला समजा तुमची चटणी तिखट झाली बाय चान्स, तर ती दह्यात कालवा, त्याचा तिखटपणा कमी होईल. त्याच्यानंतर इथे दाण्याचं कूट, डाळवं घेते. आणि मगाशी सांगायला विसरले पण मी आलं लसणाची पेस्ट घेते एक चमचा, ही मी करून ठेवलेली आहे. तुम्ही फ्रेश आलं लसूण वापरलात तरी चालेल. फ्रेश आलं लसूण वापरायचं असेल तर एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं एवढं घ्या. त्याच्यानंतर चवीनुसार साखर आणि मीठ, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे आता आपण वाटून घेऊया. आपली मस्त हिरवी चटणी तयार आहे. ही तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. आता चटणीचा एक पार्ट हा असा आहे की ही चटणी तर तयार आहे, पण याला आपण देणार आहोत फोडणी. फक्त एकच लक्षात ठेवा, ही अशी चटणी जर तुम्ही करून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवलीत तर एक तीन चार दिवस सहज टिकते. फोडणी करून जर ठेवणार असाल तर मात्र शक्यतो त्याच दिवशी वापरा. आता मी याला फोडणी करणार आहे.
फोडणी करणार आहोत आपण चटणीसाठी. मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की उडदाची डाळ, हिंग घालते आणि आता गॅस बंद करते मी आणि कढीपत्ता. आपली पटकन मस्त होणारी कश कुठल्याही पदार्थाबरोबर जाणारी चटणी तयार आहे. तर मंडळी, ही चटणी नक्की करून बघा, सोपी आहे करायला आणि मुख्य म्हणजे नारळाशिवाय होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करताना तुमच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. तर मंडळी, अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.